असंख्य अडथळ्यानंतर सोलापुरात विमानसेवा सुरू. अखेर सामान्य माणसाच्या लढ्याला यश. आज सोलापुरातील बहुप्रतीक्षित नागरी विमानसेवा फ्लाय 91 या कंपनीद्वारे गोवा सोलापूर गोवा या पहिल्या विमानसेवेमुळे सुरू झाली आहे. सोलापुरातील काही समविचारी लोकांनी एकत्र येऊन 5 वर्षापूर्वी सोलापूर विचारमंचची स्थापना केली. सोलापूरच्या सुसज्ज अशा होटगी रोड विमानतळामध्ये असलेली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची अनधिकृत चिमणी न्यायालयीन लढा देऊन 15 जून 2023 रोजी त्यांनी जमीनदोस्त करून दाखवली. या अनधिकृत चिमणीस सर्व पक्षांनी उघडउघड पाठिंबा दिलेला होता. सोलापुरातील सर्वच लोकप्रतिनिधींनी ही चिमणी पडू नये म्हणून अनेक प्रयत्न केले. तसेच त्यांना सोलापूरचे होटगी रोड विमानतळ सुरू करण्यामध्ये कोणतेही स्वारस्य नव्हते. कोविड काळामध्ये कोर्ट चालू नसताना सुद्धा आम्ही प्रशासनाविरुद्ध अवमान याचिका दाखल केल्यानंतर प्रशासनाला खडबडून जाग आली व आमच्या दबावाखाली अनधिकृत चिमणी पाडकामाची 1 कोटी 17 लाख रुपयाची निविदा बेंगलोरच्या बिनियाज कंपनीला देण्यात आली. यापुढे सुद्धा नगर विकास खात्याने कोर्टाच्या आदेशावर संवैधानिक सल्ला घेतो म्हणून तब्बल 9 महिने 7 दिवसाचा जाणून बुजून उशीर करून सिद्धेश्वर कारखान्याची पाठ राखण केली. परंतु आम्ही गेली 5 वर्ष न्यायालय, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्ड, सोलापूर महानगरपालिका, जिल्हाधिकारी, मंत्रालय, Airport Authority of India, DGCA यांच्याशी सातत्याने संपर्क साधून 2 वर्षापूर्वी चिमणीचा अडथळा दूर केला. त्याचबरोबर भारतातील सर्व विमान कंपन्यांना सोलापूरमधून विमानसेवा देण्यासाठी सातत्याने आमंत्रित केले. आज सुरू झालेल्या गोवा स्थित फ्लाय 91 या कंपनीचे CEO Shri Manoj Chacko यांना वारंवार पत्रव्यवहार करून ही विमानसेवा सुरू करण्यास उद्युक्त केले. या संघर्षामध्ये सोलापुरातील सर्व लोकप्रतिनिधींना आम्ही भेटलो असताना एकाही पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला कोणतेही सहकार्य केले नाही. त्याचबरोबर सोलापुरातील अनेक व्यापारी संघटनांनी आमच्या आव्हानाला दाद दिली नाही, परंतु आज विमानसेवेचे श्रेय लाटण्यामध्ये हीच मंडळी सर्वात पुढे दिसत आहेत. ही सोलापुरातील घाणेरडी मानसिकता हे विमानसेवा लांबवण्यास कारणीभूत ठरली. परंतु आज सोलापूर विचार मंचाच्या सदस्यांनी अथक परिश्रमाने सोलापूरचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ही विमानसेवा आज सुरू करून दाखवलीच. एवढेच नव्हे तर पुढील एक महिन्यामध्ये येथून स्टार एअर कंपनी सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करू व या वर्षाअखेरपर्यंत तिरुपती, बेंगलोर, हैदराबाद, नवी दिल्ली व अहमदाबाद या ठिकाणी सुद्धा इतर विमान कंपन्यांची विमानसेवा आम्ही सुरू करून दाखवू. सोलापूरच्या विमानतळाचा 13 विमाने एका वेळेस येथे पार्क होतील व येथील टर्मिनलचे विस्तारीकरणाचा नवीन प्रकल्पसुद्धा सोलापूर विचार मंचने मंजूर करून आणलेला आहे. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप अडके व डॉक्टर डायना अडके यांनी सिद्धेश्वर कारखान्याची अनधिकृत चिमणी पाडकामाची याचिका दाखल करणारे मुंबई उच्च न्यायालयातील वकील रवींद्र संकपाळ व त्यांच्या संपूर्ण टीमचे सोलापूरचे जगप्रसिद्ध टावेल देऊन आभार मानले. त्याचबरोबर या विमानतळाचे नूतनीकरण करण्यामध्ये व वेळोवेळी सोलापूर विचार मंचला मार्गदर्शन करणारे सोलापूर एअरपोर्ट अथॉरिटी इन्चार्ज हिमांशू वर्मा, चॅम्पला भानोत व चंद्रेश वंजारा यांचे आभार मानले. त्याचबरोबर फ्लाय 91 कंपनीस येथून पुढे सुद्धा सोलापूर विचार मंचाचे भरीव सहकार्य राहील असे आश्वासन दिले. सर्वसामान्य लोकांनी आपल्या हक्कासाठी सातत्यपूर्ण लढा देऊन सोलापूरच्या हक्काची विमानसेवा अखेर मिळवून दाखवली. हे भारतातीलच नव्हे तर जगातील एक अद्वितीय उदाहरण ठरले आहे. या यशाबद्दल जगभरातून सोलापूर विचार मंचच्या भरभरून कौतुक होत आहे. आज खऱ्या अर्थाने मागील 40 वर्षात सोलापूरची खुंटलेली प्रगती पुन्हा झपाट्याने सुरू होईल व सोलापुरातून पुन्हा सोन्याचा धूर निघेल अशी आशा सोलापूर विचारमंचचे डॉक्टर संदीप अडके यांनी प्रकट केली. यामुळे सोलापुरातून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना फार मोठी चपराक बसलेली आहे. कारण का तर एक सामान्य मनुष्य काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. याचबरोबर पाण्याचा प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सुटावा अशी आशा सर्व सोलापूरकरातून व्यक्त होत आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.